छावा चित्रपटाचे सर्वत्रच होतंय कौतुक. या चित्रपटात दिसले मराठमोळे अभिनेते, पहा कोणती भूमिका साकारली. विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला छावा हा चित्रपट सध्या मोठ्या पडद्यावर धुमाकूळ घालत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित असलेल्या चित्रपटात रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा यांच्याही प्रमुख भूमिका आहेत. मात्र त्याशिवाय चित्रपटात अनेक मराठमोळे चेहरेही झळकलेले असून त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. या सिनेमातील कोणती भूमिका तुम्हाला आवडली? संतोष जुवेकरने छावा चित्रपटात रायाजींची भूमिका साकारली आहे. मराठा मावळा म्हणून संतोष जुवेकरने एक वेगळी छाप टाकली आहे. त्याचे या चित्रपटातील अभिनयाचे फारच कौतुक होत आहे. छावा सिनेमात ज्येष्ठ अभिनेत्री नीलकांती पाटेकरांनी काम केले आहे. त्यांनी या चित्रपटात धाराऊ यांची भूमिका साकारली. धाराऊ या शंभूराजेंच्या दूध आई होत्या. छावामध्ये मराठमोळ्या सारंग साठेंनेही नकारात्मक भूमिका साकारली आहे. त्याने गणोजी शिर्केंचे पात्र रंगवले आहे. प्रसिद्ध अभिनेते किरण करमरकर यांनी छावामध्ये अनाजी पंत यांचे पात्र साकारले आहे. छावा या चित्रपटात अभिनेते मनोज कोल्हटकर यांनी बालाजी यांचे पात्र साकारले आहे. अभिनेता आस्ताद काळे याने या चित्रपटात सूर्या हे पात्र साकारले आहे. छावामध्ये आणखी एक मराठमोळा अभिनेता झळकला. दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांचा लेक शुभंकर एकबोटेनेही छावामध्ये सरसेनापती धनाजी जाधव यांची भूमिका साकारली आहे. तसेच अभिनेता सुव्रत जोशीने यात कान्होजी शिर्के ही भूमिका साकारली आहे. छावा चित्रपटात बहिर्जी नाईकांची भूमिका ही देखील एक मराठी अभिनेत्याने साकारली आहे. छावामध्ये बहिर्जी नाईक यांची भूमिका अभिनेता शिवराज वाळवेकर यांनी साकारली आहे. त्यांनी बहिर्जी नाईक साकारताना महाराजांना मदत करताना विविध वेशभूषा रंगवल्या आणि रसिकांच्या मनावर छाप सोडली. त्यांच्या कामाचेही खूप कौतुक होत आहे. अभिनेता आशिष पतोडे याने या चित्रपटात अंताजींची भूमिका साकारली आहे. तुम्हाला यातील कोणती भूमिका आवडलेली आहे हे मला comment करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, comment आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.